न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
मकर संक्रांत म्हणजे महिलांमध्ये एकच उत्साह दिसून येतो, कारण मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत घरोघरी महिला हळदी कुंकूचा कार्यक्रम करतात. हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनींमधील दुर्गा देवीचे अप्रकट तत्व जागृत होते आणि श्रद्धापूर्वक हळद कुंकू लावणाऱ्या जीवासाठी कार्य करते. हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तींच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे होय. हळदी कुंकू ही महिलांशी संबंधित एक धार्मिक संकल्पना आहे. सर्व सुवासिनी महिला एकत्र येऊन हळदी कुंकू लावून एकमेकांना शुभेच्छा देखील देतात, तसेच तिळगुळ देऊन गोड गोड बोला असे देखील म्हणतात. या अनुषंगाने दिनांक दोन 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 हजार पंचवीस रविवार रोजी सायंकाळी सहा वाजता नवापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात संत रविदास महाराज महिला ग्रुपतर्फे हळदी कुंकू कार्यक्रम हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. सर्वात प्रथम संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण पूजन करून नमन करण्यात आले. तसेच चर्मकार समाजाचे वरिष्ठ महिला माजी नगरसेविका सुशीलाबाई अहिरे, अहिबाई तिजवीज, कलाबाई अहिरे, हासराबाई अहिरे, रेश्माबाई चव्हाण, सखुबाई अहिरे, शीलाबाई गणपत अहिरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. समस्त महिलांनी पुष्प अर्पण करून पूजन केले. हळदी कुंकू कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रतिमा छोटू अहिरे, कल्पना विजय तिजवीज, अनिता शीतल ठाकरे, आशा लक्ष्मण चव्हाण, धनश्री जितेंद्र अहिरे, रेखा महेंद्र चव्हाण, शुभांगी रणजित समशेर, मनीषा कैलास अहिरे, संगीता विजय अहिरे आदी महिलांनी परिश्रम घेतले. या हळदी कुंकू कार्यक्रमात समस्त चर्मकार समाजातील महिला भगिनी उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट, न्याय अन्याय न्यूज, नवापूर. संपादक विजय तिजवीज, नवापूर.
माझा जय रविदास. अ, संत रोहिदास अ, महिला ग्रुप नवापूरतर्फे रवी समाजाकडून आज जो हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवण्यात आला. अ, हळदी कुंकू एक निमित्त असतं, एक निमित्त म्हणून फक्त एक निमित्त असतं, पण या विचार या कार्यक्रमामुळे समाजातल्या आपल्या बंधू भगिनी जे आहेत ते कार्यक्रमासाठी जेव्हा एकत्र येतात, त्यांच्या एकत्र येण्यामुळे एकमेकींना भेटणं, विचारांचं आदान प्रदान होणं हे महत्त्वाचं असतं आणि एकमेकींना भेटणं होतं ह्या निमित्ताने. आणि ह्या अ, ज्या कार्यक्रम असे घेतले जातात त्यासमोर आपली एक स्त्री शक्ती, आपल्या समाजाची जी स्त्री शक्ती आहे ती अ, आपल्याला आपल्या समाजासमोर, अ, महिलांसमोर आणि इतर जे आहेत आपले समाज, त्या समाजाने पण अशा रीतीने सर्व गावांमध्ये किंवा आपल्या ज्या भाषिक जे पण महिला आहेत यांनी ते प्रोत्साहन घेऊन सर्वांनी समाजामध्ये ह्या प्रकारचे कार्यक्रम आयोजन करून त्या कार्यक्रमाचे आयोजन केल्यानंतर जे आपल्या समाजामध्ये एकत्र येणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत आणि यामुळे जो स्त्री शक्तीचा जागर होणार आहे ते खूप महत्त्वाचं.
सर्व माता भगिनींना माझा जय रविदास. सर्वप्रथम आपल्या समाजात प्रथमतःच आपण हा कार्यक्रम राबवित आहोत, हळदी कुंकूचा कार्यक्रम, आणि तो चांगल्या म्हणजे चांगल्या पद्धतीने साजरा झालेला आहे. आणि सगळ्या भगिनींनी, माता भगिनींनी येऊन इथं तुमचा सहभाग नोंदवला, त्याबद्दल सुद्धा तुमच्या सगळ्यांचं मी आभारी आहे. आणि असाच तुमचा हातभार या कुठल्याही कार्यात असाच असावा ही तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे माझ्याकडून. आणि कार्यक्रम जो आहे आपला, की हा कार्यक्रम फक्त माझा स्वतःचा नाही तर आपल्या सगळ्या भगिनींचा आहे, म्हणून याचा सगळ्यांनी याचा सहभाग नोंदवावा. आणि अशाच पद्धतीने तुमच्या नवीन नवीन काही आयडिया असतील, कल्पना असतील, त्या सुचवायच्या आहे. आणि अजून आपण पुढच्या वर्षी किंवा अजून पुढच्या महिन्यात किंवा त्याच्या पुढच्या महिन्यात काही कार्यक्रम असला महिलांचा तो तो आपण अशाच पद्धतीने साजरा करूया.